आणि अर्थात मोदी सरकारचा हा सगळ्यात मोठा निर्णय आत्ताचा म्हणावा लागेल. थेट जाऊयात, भाजपचे प्रवक्ते madhav bhandari आपल्या सोबत आहेत. madhav bhandari, कशा प्रकारे जनतेनं बघायचं या निर्णयाकडे, कारण आपण बघितलं आर्थिकदृष्ट्या जे दुर्बल आहेत सवर्णांमध्ये त्यांच्यासाठी ही खूप मोठी बातमी आहे. मात्र अनेक आरोप देखील लागले आहेत, निवडणुकीच्या तोंडावर असा निर्णय घेतलाय, विरोधक असं म्हणतायत, काय झालं उत्तर?
हा निर्णय काही फक्त कुठल्या जाती जमातीपुरताच लागू होणार आहे असं नाही, तर देशातल्या सर्व धर्मांमधल्या सर्व समाजांमधला जो आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक आहे त्याला याचा या निर्णयाचा फायदा मिळू शकेल. आणि असा एक प्रचंड मोठा वर्ग या देशामध्ये आहे की ज्याला अशा तऱ्हेच्या मदतीची आरक्षण
जी, त्याचं मग स्वागतच केलं पाहिजे माधवजी सगळ्यांनी, त्याच्यावर राजकारण करू नये खरं तर.
अर्थातच सर्व जर ह्याचं राजकारण करूच नये, कारण याच आरक्षणाच्या माध्यमातून जाती धर्माच्या पलीकडे जाऊन जो खरा गरजू आहे, खरा गरीब आहे, खरा दरिद्री आहे आणि ज्याला मदतीचा हात देण्याची गरज आहे त्याला हे करण्याची व्यवस्था याच्यातून होऊ शकते हे लक्षात घेऊन या निर्णयाचं राजकारण न करता सगळ्यांनी याला पाठिंबा दिला पाहिजे.
नक्कीच माधवजी, हे होत असताना एक एक मोठी लढाई देखील लढलेली आहे अनेकांनी आरक्षणाच्या विषयी, त्यांचं देखील कुठेतरी समाधान करायला लागेल. हा निर्णय नेमका काय आहे त्यांच्यापर्यंत तुम्हाला नीट पोहोचवावं लागेल.
त्यांनी आरक्षणासाठी लढाई लढलेली आहे, त्यामुळे कुठल्याही प्रकारचा त्रास होण्याचं काही कारण नाही. जे पन्नास टक्के आरक्षण आहे त्याच्या बाहेर जाऊन नवं आरक्षण हे आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांना, आणि त्याच्यामध्ये मी परत म्हणालो तसं की कुठेही जाती जमातीचा उल्लेख नाही, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक हे सर्व समूहांमध्ये आहे,
जी माधवजी, खूप धन्यवाद. जी जी जी
त्यामुळे हा सर्वसमावेशक निर्णय आहे आणि सर्वसमावेशक निर्णयाचं सर्वांनी स्वागत केलं पाहिजे.
जी माधवजी, खूप धन्यवाद टीव्ही नाईनशी बोलल्याबद्दल. आणि अर्थात सरकारनं मोठा निर्णय तर घेतलेला आहे, मात्र हा निर्णय नेमका काय आहे हे आता पूर्ण देशापर्यंत पोहोचवणं हे महत्त्वाचं काम आहे. कुठच्याही प्रकारे गैरसमज त्यात होऊ नयेत हा देखील तितकाच महत्त्वाचा मुद्दा.
आने तो दीजिए जरा सा, देख तो लें क्या आ रहा है क्या नहीं आ रहा, तभी तो इसमें जवाब दें. भाई आप भी जानते हैं कि संभव नहीं है, ये तो आपको मालूम है कि पचास सुप्रीम कोर्ट का जजमेंट है कि पचास परसेंट के बियॉन्ड नहीं आ सकते हैं, तो इसलिए जरा उनका देख तो लें कि कहाँ से किस तरह का संशोधन ला रहे हैं.
आणि थेट जाऊयात, राजेंद्र कोंढरे आपल्या सोबत आहेत, समन्वयक आहेत मराठा मोर्चाचे. राजेंद्रजी, आपण बघितलं कशा प्रकारे पन्नास टक्के जे आरक्षण आहे ते वाढून आता साठ केलं जाईल, मात्र आर्थिकदृष्ट्या कमकुवत असलेल्यांसाठी सवर्णांमध्ये हे दिलं जाईल. मराठा आरक्षणावरती काय परिणाम होईल असं वाटतं याचा?
मराठा आरक्षण आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बलांसाठी आता केंद्र सरकारने प्रस्तावित केलेलं आरक्षण ह्या दोन्ही बाबी भिन्न आहेत. मराठा आरक्षण हे जाती आधारावर दिलेलं आरक्षण आहे, परंतु केंद्र सरकारने आता जे दहा टक्के आरक्षण पन्नास टक्केची लिमिट क्रॉस करून देण्याचं जे प्रस्तावित केलेलं आहे ते एका दृष्टीने त्याचं स्वागत केलं पाहिजे. कारण एक समाजामध्ये जातीच्या अंतर्गत अन्याय अत्याचार होणाऱ्या प्रवर्गाला जाती आरक्षणात्मक पुढे आणण्याचं काम गेल्या सत्तर वर्षामध्ये झालेलं आहे. त्याच पद्धतीने खुल्या प्रवर्गातल्या बिगर मागास आणि सवर्ण समाजामध्ये सुद्धा आर्थिकदृष्ट्या वंचित राहिल्यामुळं त्याची परिस्थितीने मागे गेलेला असा मोठा वर्ग आहे. त्यामुळं कुठेतरी दोन समाजामधली दरी कमी करण्याच्या दृष्टिकोनातून जर सरकारने हा निर्णय घेतलेला असेल तर तो निर्णय स्वागतार्ह आहे. आणि त्याचबरोबर पन्नास टक्क्याची जी लिमिट क्रॉस करणार आहे त्या बाबतीतल्या घटनात्मक ज्या बाबी आहेत त्या बाबी केंद्र सरकारने काटेकोरपणे पाहून सर्वोच्च न्यायालयाचा त्याला कुठं अडचण होणार नाही या बाबतीतली खात्री करून घेणं आवश्यक आहे.
नक्कीच राजेंद्रजी, हे सगळं होत असताना सातत्याने खरं तर मागणी होत होती की आर्थिकदृष्ट्या जे दुर्बल आहेत तर त्यांनाच आरक्षण पहिल्यांदा मिळायला हवं आणि जातीनिहाय ते असू नये असं सातत्यानं सांगितलं जात होतं. त्या दिशेनं कुठेतरी एक पाऊल देखील असू शकतं येणाऱ्या काळात.
नाही, कसं आहे, आता आपल्याकडं प्रेसिडेन्शियल ऑर्डर प्रमाणे एस सी एस टीचं आरक्षण जोपर्यंत देशामध्ये सर्व व्यवस्था उपलब्ध आहे तोपर्यंत ते आरक्षण कोणी काढणार नाही. राहिला प्रश्न ओबीसी मध्ये तेही आरक्षण कायम राहणार, फक्त त्याच्यातल्या लाभ घेणाऱ्या जाती दर दहा वर्षांनी बदलत राहतील. आणि ओबीसीला क्रिमिलेयरचं तत्व लागू असल्यामुळं त्याच्यातल्या वंचित लोकांना मिळावं असा सर्वोच्च न्यायालयाचा तो निर्णय होता आणि त्याप्रमाणे आता अंमलबजावणी सुरू आहे. आता प्रश्न
जी राजेंद्रजी, तुर्तास धन्यवाद टीव्ही नाईनशी बोलल्याबद्दल. आणि थेट जवळ श्रीहरी anne देखील anne देखील आहेत आपल्यासोबत, महा माजी महाधिवक्ता आहेत. श्रीहरीजी, तुम्ही कशा प्रकारे बघताय निर्णयाकडे? कारण आपण बघतोय निवडणुकींच्या अगोदर हा मोठा निर्णय घेतलेला आहे, पन्नास टक्क्यांवरून साठ टक्के आरक्षण होईल, दहा टक्के सवर्णांमधल्या दुर्बल घटकांसाठी आर्थिकदृष्ट्या, काय वाटतं?
निर्णय चांगला आहे, याचं कौतुक करायला हवं, याचं स्वागतही करायला हवं, पण याला वस्तुस्थितीत उतरवायकरता बराच खडतर मार्ग आक्रमण करावा लागेल. हे सहज करणं नव्हे. केंद्राला हे वाटतं इतक्या सहजपणे अंमलात आणता येणार नाही.
पण मग असं असताना केवळ हवेतलं आश्वासन ठरू शकतं असं देखील होऊ शकतं की निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती ज्याला अनेकदा गाजर दिलं म्हणतात.
नाही, आजच्या मिनिटाला पाहिलं तर याला आश्वासनापलीकडे आपल्याला काही महत्व देताच येत नाही. चांगलं आश्वासन आहे, पण हे आश्वासनच आहे, कारण वस्तुस्थितीत उतरवण्याकरता आपल्याला घटना दुरुस्ती करावी लागेल, नाहीतर एक वेगळा कायदा बनवावा लागेल आणि दोन्ही प्रक्रिया करायला पार्लमेंटला तेवढं आयुष्य लागेल, तेवढं नाहीये पार्लमेंटकडे सध्याच्या. नाही तर मग पार्लमेंटच्या पश्चात किंवा पार्लमेंटला वगळून प्रेसिडेंटनी ऑर्डिनन्स काढावा लागेल. असा ऑर्डिनन्स काढून असा कायदा कदाचित बनवता येईल, पण त्याचा प्रॉब्लेम राहतो तोच राहतो. शेवटचा प्रॉब्लेम जो राहतो तो हा की पैसा कुठून आणणार आहात? आज दुर्बल घटक कोण हे आपल्याला ठरवताना जर एक देशाची स्थिती पाहिली तर जिथे तीस ते चाळीस टक्के जनसंख्या दुर्बल आहे इकॉनॉमिकली, आर्थिकदृष्ट्या, तर अशा संस्थेला, अशा समाजाला किती प्रचंड पैसा लागेल आणि तो कुठून आणणार आहे सरकार, त्याचा काहीतरी विचार केल्याशिवाय हे कायदे असे पास नाही करता येणार.
जी श्रीहरीजी, असं देखील कळतंय की संविधान संशोधन बिल जे आहे ते आता मंगळवारी सादर केलं जाईल सभागृहामध्ये, त्यामुळे प्लॅनिंग केलेलं आहे काय ना काहीतरी सरकारनं असं वाटतंय कोणाच?
चांगलं आहे ना, ते जरी बिल त्यांनी आणलं तरी ते दोन्ही हाऊसमध्ये पास व्हावं लागेल आणि जर ते पास झालं तर त्याचा कायदा होईल.
जी
तो कायदा अंमलात आणताना येणारे जे प्रॉब्लेम्स आहेत त्याच्याबद्दल बोलतोय मी. हा कायदा होऊ शकतो, कायदा न होईल असं नव्हे. कायदा जर झाला तर पुढले प्रश्न आहेत की हा केंद्रीय कायदा तुम्ही विविध राज्यात राबवणार आहात. एज्युकेशन हे कन्करंट लिस्टमध्ये आहे, त्याच्यामध्ये राज्याचाही रोल असतो आणि केंद्राचाही रोल असतो. एज्युकेशन सारख्या गोष्टीबद्दलचा कायदा जेव्हा तुम्ही राबवता तेव्हा राज्यांचं म्हणणं लक्षात घेण्यात येईल. याच्यातलं जे आर्थिक बर्डन आहे, फायनान्शियल बर्डन आहे, ते राज्यांवर किती टक्के, केंद्रावर किती टक्के, पैसा कुठून येणार, कुठल्या कुठल्या क्षेत्रात ते मिळणार, वितरण कसं होणार, याची जी संपूर्ण खटाटोप आहे तो या इलेक्शनच्या आधी होणं शक्य नाहीये.
जी
त्याच्यामुळे हे तसं पाहिलं तर नुसतं एक मी याला फील गुड लॉ म्हणतो, चांगलं वाटावं म्हणून केलेला कायदा आहे, पण पलीकडे काही होणं नव्हे त्याच्यातून, ऍटलिस्ट इमिडिएटली काही होणं नव्हे.
राईट राईट सर, काही होणार नाही. श्रीहरीजी, खूप धन्यवाद टीव्ही नाईनशी बोलल्याबद्दल.
Thank you.
तर आपण बघतोय की कशा प्रकारे आता विविध प्रतिक्रिया येऊ लागलेल्या आहेत, विविध समाजाच्या स्तरातनं या प्रतिक्रिया येत आहेत. आणि श्रीहरी anne माजी महाधिवक्ता होते, त्यांनी स्पष्ट केलेलं आहे की सध्या तरी फील गुड फॅक्टर असाच म्हणावं लागेल, कारण इतका इतका वेळ नाहीये सध्या या सरकारकडे की हा कायदा जो आहे तो पास होईल आणि त्याच्यानंतर मग हे इम्प्लिमेंट होईल. त्यामुळे इम्प्लिमेंटेशन हे खूप कठीण असल्याचं त्यांनी म्हटलंय. अर्थात प्रयत्न चांगला आहे असं देखील श्रीहरी anne यांनी म्हटलेलं आहे. सर्व स्तरातून आपण बघितलं प्रतिक्रिया येत आहेत. सवर्णांना दहा टक्के आरक्षण मिळणार आहे. सवर्णांमध्ये आर्थिकदृष्ट्या जे मागास आहेत त्यांच्यासाठी ही सोय सरकारनं केलेली आहे. आता मंगळवारी केंद्रीय संविधान संशोधन बिल जे आहे ते मंगळवारी आता सादर होईल असं देखील कळतंय. ते संसदेत मांडलं जाईल. अर्थात यावरती गदारोळ देखील होणार, विविध प्रतिक्रिया ज्या आहेत त्या देखील येणार आहेत. काही समर्थक समर समर्थन करतील तर काही विरोधात देखील जातील.
आणि कायदेतज्ञ उल्हास बापट यांच्याशी काही वेळापूर्वी आम्ही फोन लाईनवरती बोललो, ते काय बोलले ते देखील ऐकूयात.
आता काय आहे की एक्झॅक्ट तरतूद काय आहे हे पाहिल्याशिवाय निश्चित बोलता येणार नाही, परंतु आपल्याकडे चौदाव्या कलमाखाली समानतेचा अधिकार आहे आणि त्याला अपवाद म्हणून पंधरा आणि सोळा खाली विशेष तरतुदी सोशली आणि एज्युकेशनली बॅकवर्ड क्लास करता करता येतात.
हं. हं.
त्याच्यामध्ये सवर्णांकरता करता येतात असं काही लिहिलेलं नाहीये, पहिली गोष्ट.
हं. हं.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे आर्थिक पण तिथे काही तरतुदीची सोय घटनेमध्ये नाहीये. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे दहा टक्के जर काही वाढवणार असतील तर पन्नास वरनं साठ वर जर का नेणार असतील तर तसं तर करता येणार नाही सध्याच्या याच्यामध्ये असं मला दिसतं, कारण क्लिअर सुप्रीम कोर्ट डिसिजन आहे की पन्नास टक्क्याच्या वर रिझर्वेशन ठेवता येणार नाही. समतेचा अधिकार हा अधिकार आहे आणि आरक्षण जे आहे तो अपवाद आहे आणि अपवाद हा कधीही नियमापेक्षा मोठा असू शकत नाही आणि त्यामुळे पन्नास टक्क्यापेक्षा आरक्षण जास्त देता येणार नाही.
हं.
तर हे घटना दुरुस्ती करून जर का दहा टक्के वाढवणार असतील तर ते बसत नाही घटनेत.
हं. हं.
आणि घटना दुरुस्ती जरी केली तरी ती घटना दुरुस्ती सुद्धा घटना बाह्य आहे असं सर्वोच्च न्यायालय म्हणू शकतं, कारण केशवानंद खटल्यामध्ये बेसिक स्ट्रक्चर घटनेचं बदलता येत नाही घटना दुरुस्ती करून सुद्धा, आणि घटना बेसिक स्ट्रक्चरमध्ये समानतेचा अधिकार येतो.
हं. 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 हं.
त्यामुळे मला वाटत नाही की हे सुप्रीम कोर्टात टिकू शकेल, पण त्यातून प्रत्यक्ष तरतुदी पाहिल्याशिवाय निश्चित मला सांगता येणार नाही.
हं. अ, निश्चित. खरं तर उल्हासजी, सगळ्यात महत्वाचं म्हणजे आर्थिक दृष्ट्या मागास असलेल्यांकरता खरं तर हे आरक्षण आहे. कशी नेमकी अ, आपण असं म्हणूया की तरतूद जर आपण अ, आत्ता या घडीला त्याविषयी बोलू न शकलो तरी नेमका अंदाज काय वर्तवला जातोय की घटना दुरुस्ती ही नेमकी कशी केली जाईल, कारण आरक्षणाचं टक्केवारी अधिक होते.
नाही नाही असं आर्थिक आर्थिक आरक्षण आत्ता करता येईल आत्ताच्या सध्याच्या ह्याच्यात असं मला वाटतच नाही मुळामध्ये.
हम्म.
आणि जे शैक्षणिक संस्था वगैरे असतात त्याच्यात आर्थिक मागासवर्गाकरता काही फ्रीशिप वगैरे देता येतात, तशी तरतूद ऑलरेडी आहेच आपल्याकडे कायद्यामध्ये.
अगदी.
परंतु घटना दुरुस्ती करून, कारण आर्थिक मागास ठरवायचं कसं हा फार मोठा प्रश्न आहे आपल्याकडे.
हम्म.
म्हणजे मग इन्कम टॅक्स जे भरतात ते सोडून सगळेच आर्थिक मागास होतील ना, म्हणजे नव्वद टक्के पंच्याण्णव टक्के आर्थिक मागास होतील भारतात. त्या मला वाटत नाही की हे सगळं प्रत्यक्षात प्रॅक्टिकल आहे, बसण्यासारखं आहे.
तर उल्हास बापट कायदेतज्ञ होते आणि त्यांनी आपलं रोखठोक मत ठेवलेलं आहे. घटना दुरुस्ती ही सध्या तरी अशा प्रकारे शक्य नाही असं ते म्हणतायत. It's it's a time taking process, त्याला खूप वेळ लागेल. मात्र मोदी सरकारनं तरी सुद्धा मोठा निर्णय घेतलेला आहे. लोकसभा निवडणुकींच्या तोंडावरच हा निर्णय घेतलाय, त्यामुळे सगळ्यांच्या भुवया उंचावल्यात.